पुणे रोड वर घडली धक्कादायक घटना ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राची झोप आहे दोन मित्र मोटार सायकल वरून निघाले होते तेव्हा त्यांच्या सोबत घडलेली ही घटना ज्याची कल्पना तुम्ही करू शकत नाही एक घटना जी महाराष्ट्राच्या इतिहासात कधीच घडली नव्हती ती त्या रात्री दोन मित्रांसोबत घडली त्या मूत्रांनी त्या रात्री जे अनुभवलं जो विचित्र धक्कादायक प्रकार त्यांच्या सोबत घडला याचा तपास जेव्हा पोलिसांनी केला तेव्हा त्या तपासात जे उघड आलं ज्या गोष्टी समोर आल्या त्या आणखीनच भयानक होत्या आता या घटनेमुळे संपूर्ण लोक, लोक रात्री बाहेर निघायला घाबरत आहेत कारण की असेच प्रकार पुणे नाशिक संभाजीनगर अमरावती नागपूर या ठिकाणी होऊ लागले आहेत त्या रात्री घडलेली घटना सामान्य नव्हती त्यांनी जे पाहिलं त्याच्यावर कोणी विश्वास ठेवला नाही पण पोलिसांनी तपास केला आणि तेव्हा जे सत्य समोर आलं त्यामुळे पूर्ण पोलीस खात्यालाही धक्का बसला आता मग असं काय घडलं होतं त्या रात्री त्या दोन मोटारसायकलवर चालणाऱ्या मित्रांसोबत पोलिसांच्या तपासात नेमकं काय सापडलं की ज्यामुळे लोकांची झोप बुडाली आहे आणि सगळ्यात महत्वाचं रात्री प्रवास करताना तुम्ही स्वतःला कसं सुरक्षित ठेवा चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती एक अशी घटना जी घडली रोहित याच्या दोन मित्रासोबत रोहित हा साताराला राहणारा होता ज्यानेच या घटनेची माहिती दिली होती त्याचे दोन मित्र आकाश आणि समीर पुण्यावरून सोलापूरला निघाले होते जसे ते इंदापूरच्या पुढे आले एक, रस्ता लागला, त्या आकाश, एक स्पोर्ट बाईक होती तर समीर थोडा गरीब घरातला होता पण या दोघांच्या मैत्रीत पैसा कधीच आला नव्हता लहानपणापासून तरी त्यांची मैत्री अतिशय घट्ट होती दोघांना कोणतंच व्यसन नव्हतं त्यामुळे पैशाची बचत व्हायची आकाशला सोलापुरात एका मोठ्या कंपनी जॉब इंटरव्ह्यू साठी जायचं होतं त्याने समीरला विचारलं समीर विचारल, मला सोलापूरला जायचं येतोच का माझ्यासोबत एक दोन दिवस लागतील मला एकटा मोटरसायकलवर लायक मला येईल समीर असून मलाला अरे वेडा मी तुला कधी नाही बोललोय का चल जाऊया आपण दोघेही सकाळी नऊ वाजता पुण्यामधून निघतात गाडीची टाकी फून करतात स्वतःही नाश्ता करून पोट फुल करतात आणि प्रवासाला सुरुवात करतात रस्त्यात गाणी ऐकत गप्पा मारत हसत खेळत त्यांचा प्रवास सुरू होता दुपारच्या भरी पुण्यापासून शंभर किलोमीटर अंतरावर त्यांनी एका ठिकाणी पुन्हा एकदा आपलं जेवण वगैरे करून घेतलं आता त्या रात्री त्यांच्यासोबत काय घडणार होतं याची पुचटची ही कल्पना त्यांना नव्हती अगदी मित्र मित्र माझ्या मस्तीमध्ये त्या ठिकाणी ते चालत होते इकडल्या तिकडल्या टप्पा सुरू होत्या दुपारचं जेवण झालं दुपारचं जेवण झाल्यानंतर आकाश हा तिथून पुण्यापासून निघल्यापासून मोटरसायकल चालत होता त्यामुळे थोडासा त्याला त्या ठिकाणी दम लागला होता आळस आला होता त्यामुळे तो समीरला म्हणाला समीर आता तू गाडी चालव नाहीतर आपण थोडासा आराम करूया असं त्यांचं म्हणणं आलं होतं मग म्हणूनच त्यांनी त्या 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 ठिकाणी थांबले होते जेवण केलं होतं तिथेच त्यांनी एका झाडाखाली गाडी लावली आणि गाडी लावून ते तिथेच एका झाडाखाली थोड्या वेळ बसून राहिले आता त्यांना काय माहीत होतं की त्यांच्यासोबत रात्री घडणारा प्रकार या थांबलेल्या गोष्टीमुळेच घडणार होता आपण बऱ्याच वेळा प्रवासाला जातो काहीतरी खातो काहीतरी पितो कुठेतरी बसतो कुठेतरी फोटो काढतो पण आपल्याला माहिती नसतं की याच गोष्टीमुळे ज्या ज्या गोष्टी आपण मध्येमध्ये करतो त्याचं कनेक्शन पुढे लागणार आहे लोक आरामात सगळ्या गोष्टी करतात पण जेव्हा वेळ येते जेव्हा तशी घटना घडते तेव्हा सगळं एखाद्या चित्रपटाच्या फ्लॅशबॅक सारखं आठवतं आता अखेर दुपारी ते त्या ठिकाण निघाले दुपारी निघल्यानंतर जवळपास ते बरंच अंतर कापलं होतं रात्रीचे साधारण साडेनऊ वाजले होते तेव्हा ते, ते जवळपास एका इंदापूर जवळ पोहोचले तिथे एक धाबा बघितला त्या धाब्यावर त्यांनी व्यवस्था पाहिली चांगलं वाटलं त्या धाब्यावर त्यांनी जेवण केलं जेवण करून थोडा आराम करून त्या ठिकाणी आराम के त्यांनी केला आणि जवळपास दोन अडीच तास त्यांना तिथे चांगली झोप लागली होती धाब्यावर बाजा वगैरे टाकलेल्या होत्या तिथेच त्यांनी मस्त पैकी जिथे जेवले तिथेच त्यांनी झोप घेतली होती त्यांनी दुपारच्या झाडापासून ते जेव्हापासून निघाले होते तेव्हापासून त्यांच्यामध्ये एक विचित्र बदल होत लागला होता त्यांना आता थोडाफार आळस यायला लागला होता रात्री जेवण केलं केलं त्यांना कधी झोप लागली समजलं ला नाही जवळपास दोन तास ते तिथे झोपून होते आसपासचे वेटर देखील त्यांच्याकडे येऊन त्या बघत होते त्यांना वाटलं चला झोपू द्या आणि असं करून एक गाडी त्या ठिकाणी कार आली आणि कारने जोरात हॉर्न वाजवला हॉर्न वाजवल्यानंतर त्यांना जाग आली आणि म्हणून ते उठून उभे राहिले पाहत आहेत तर काय साडे अकरा वाजले होते आता दोघांनाही वाटलं अरे बापरे आपण इतक्या वेळ झोपले आता फार उशीर होई पण तेवढ्यात समीर म्हणाला अरे आकाश आता इथून सोलापूर किती लांब आहे तेव्हा आकाश म्हणाला थांब आता मी गुगल मॅपवर चेक करतो आता त्याने गुगल मॅपवर चेक केलं आणि तो म्हणाला आकाश आता इथून समीर इथून काय जास्त सोलापूर लांब नाहीये ना आपल्याकडे भारी बाईक आहे हेल्मेट आहे रस्त्यावर लाईट जरी नसली तरी चंद्राची रात्र आहे आरामात पोचू तू एक काम कर मोबाईलवरून सोलापूरमधले एक रूम बुक करून ठेव म्हणजे तिथं पोहोचल्यावर आपल्याला आराम करता येईल असं त्यांनी प्लॅनिंग केलं आता डोळ्यावर झापड आलेली होती त्यामुळे त्यांनी चहा घेतला आणि चहा घेता घेता त्या दोघांपैकी एका मित्राच्या आकाशच्या मनात आलं की रात्री जर आपल्याबरोबर काही घडलं तर आपण काय करायचं जा साधारणपणे त्या ह धाब्यावर निघता त्यांना बारा वाजले होते अतिशय त्या ठिकाणी शांतता होती रस्त्यावरून कुणीच जात नव्हतं त्यांना आता काय करावं समजत नव्हतं आकाश देखील समीरला म्हणाला अरे बाबा आपण या धाब्यावरच झोपूयात आणि उद्या सकाळी जाऊयात पण समीर म्हणाला अरे मला सकाळी आठ वाजता ऑफिसमध्ये त्या ठिकाणी इंटरव्ह्यू द्यायचा आहे त्यामुळे आपल्याला लवकर जावं लागेल अखेर समीरलाही ते त्या ठिकाणी म्हणणं पटलं त्याने मग काय केलं मोबाईलवर एक रूम बुक केली रात्री साडे अकरा वाजता बाराच्या दरम्यान ते पुन्हा प्रवासाला लागले पण त्यांनी इथं एक मोठी चूक केली होती पुण्यापासून इंदापूरपर्यंत येईपर्यंत त्यांची गाडी जी पेट्रोलची टाके आहे त्याकडे लक्ष दिलं नव्हतं इंदापूरच्या पुढे पंचवीस तीस किलोमीटर ते जात होते आता त्यांच्यापैकी समीरच्या लक्षात आलं होतं की आता गाडीमध्ये काही पेट्रोल राहिलेलं नाही त्यांनी धाबेरो विचारलं तर धाबेरोले म्हणले पुष्कळ पंप आहे चला जा पुढे पण जवळपास ते पंचवीस ते तीस किलोमीटर गेले तर तिथे कुठल्याही प्रकारचा पेट्रोल पंपला होता आणि एकदम निर्जन आणि काळोख्या रस्त्यावर त्यांची गाडी हळूहळू हिसके देत होती आणि जसं पेट्रोल संपत असताना गाडी जसे हिसके देते तशी हिसके देत होती आता समीर आणि आकार आकाश यांच्या मनात आता अगदी ध धक्का बसला होता की एवढ्या रात्री आता कसं होणार पेट्रोल पंप कुठे ना कुठे असेल असं म्हणून ती तेवढा विचार करत असतानाच ती गाडी बंद पडली अरे यार दोघांनी कपाळाला ते हात लावून बसले पेट्रोल संपलं होतं मागं जावं तर पंचवीस किलोमीटर आणि पुढे कुठे पेट्रोल पंप आहे याची कल्पना नव्हती त्यांनी रस्त्यात त्यांना एकही पेट्रोल पंप दिसला नव्हता तेवढ्या त्यांना थोड्या अंतरावर एक पानपट्टी दिसली आता इथून खरं रहस्यमयी गोष्टी त्यांच्याबरोबर घडायला लागणार होत्या दुपारी गाली बस क्या नंता धाबे उजेवन हो हो ते झाडाखाली बसले त्यानंतर धाबेव जेवण केलं धाबावर अचानक डोळा लागला पेट्रोल त्यांच्या लक्षात आलं नाही हा कशाचा संकेत होता आता पुढचा संकेत होता एक पानपट्टी दिसली तिथे जाऊन त्यांनी विचारलं भाऊ थोडं पेट्रोल भेटेल का पाणीपट्टीओला पानपट्टीवाला म्हणाला नाही आम्ही पेट्रोल ठेवत नाही मागे पंचवीस किलोमीटर आणि पुढे पंधरा वीस किलोमीटर पर्यंत एकही पंप नाही एक तर तुम्ही इथेच थांबा नाही तर गाडी धकलत जा आता पंचवीस सव्वीस वर्षाची तरुण पोरं अशा ठिकाणी थांबण्यापेक्षा त्यांनी गाडी धकलण्याचा निर्णय घेतला ते म्हणाले चला पंधरा किलोमीटर तर आहे ना ढकलत नेऊ दोघांनी गाडी ढकलायला सुरुवात केली आणि त्यांची हिश डेरी त्यांच्या याच्यावर पडणार होती पाच सहा किलोमीटर गेले असतील तेव्हा त्यांना दूरवर पेट्रोल पंपाचा एक मोठा चमकणारा बोर्ड दिसला दोघांच्या जीवात जीव आला ते त्या पाणी पट्ट्यावाल्याला मनातल्या मनात शिवाय देऊ लागले पंधरा किलोमीटर म्हणत होता पाच किलोमीटरवर पंप आला ते पेट्रोल पंपावर पोहोचले पण तिथे कुणीच नव्हतं सगळं सुनसान होतं त्यांनी हाका मारल्या ऑफिसात जाऊन बघितलं पण सगळं काळख होतं पेट्रोलच्या मशीन चालू होत्या पण रिडी झिरो होती दहा पंधरा मिनिटं वाट बघितल्यानंतर ते गाडी देतलं पुढे निघणार तेवढ्यात मागून एक आवाज आला ए थांबा आलोच मी एक कुबडा म्हातारा ज्याने अंगावर शाल पागरली होती अर्धी पांढरी काळी दाढी होती डोळ्यामध्ये विचित्र चमक तो लंगडत लंगडत त्यांच्या जवळ आला आणि विचारलं काय झालं पाहु ना गाडीतलं पेट्रोल संपलं आकाश म्हणाला मी इथला वॉचमन आहे मी टाकतो पेट्रोल या तो म्हातारा म्हणाला त्यांनी गाडी पुढे दिली म्हाताऱ्यानं टाकी फुल केली पैसे घेतले ते दोघे तिथून निघाले पुढे गेल्यानंतर समीर म्हणाला यार तो म्हातारा किती विचित्र होता ना त्याच्या अंगाचा वास पण किती घानेरड्या येत होता आकाश मनाला जाऊ दे रे आपलं काम झालं ना पेट्रोल मिळालं हेच खूप आहे ते पुढे निघाले पंधरा किलोमीटर गेले असते तेव्हा उदवीकडे पुन्हा एक पेट्रोल पंप दिसला त्यांना वाटलं दुसरा असे ते पुढे गेले पुन्हा पंधरा किलोमीटरवर तोच पेट्रोल पंप दिसला तिसऱ्यांदा पुन्हा तोच पेट्रोल पंप दिसला आणि चौथ्यांदाही जेव्हा तोच पेट्रोल पंप दिसला तेव्हा समोरने नीट पाहिलं तर पंपावर तोच कुबडा म्हातारा उभा होता आणि त्याकडे त्यांच्याकडे बघून तो विचित्र हसत होता समीर ओरडला आकाश थांब बघ तोच पेट्रोल पंप आपण गेल्या दोन तासापासून त्याच पेट्रोल पंप समोरून जातोय तोच मतारा दिसतो तोच पेट्रोल पंप दिसत आहे आपण किती पुढे गेलो तरी आपण इथेच येतोय त्यांनी पुन्हा पुढे गाडी दामटली पुन्हा पंधरा किलोमीटर गेलो तोच पंप ते म्हणाले आपण कुठून युटून तर युटन तर घेत नाही आहे आपण कुठून वळण तर घेत नाही आहे पण असं कसं काय होतं की आपण परत त्याच जागेवर येतोय आणि अक्षरशः त्यांना कळ कळायला मार्ग नव्हता नेमकं त्यांच्यासोबत काय होत होतं याची कल्पना त्यांना समजत नव्हती कारण की तोच पेट्रोल पंप प्रत्येक पंधरा किलोमीटर गेल्यावर होता पाचवी वेळ झाली सहाव्या वेळी त्यांनी त्यांचा जे किलोमीटर रिडिंग असतं त्याच्यावर पाहिलं ते अंतर लावलं झिरो सेट केला पंधरावर गेल्यावर परत तोच पेट्रोल पंप आणि तोच कुबडा मातारा आता ज्या वेळेस ते सहाव्या वेळेस आले अचानक तो कुबडा म्हातारा ताट उभा राहिला आणि प्रचंड बेगानं त्यांच्या अंगावर धावून आला आकाशनं गाडीची रेस वाढवली जीव वाचवण्यासाठी गाडी पळवली एवढ्यात त्यांच्या नजरेला डावीकडे एक हॉटेल दिसलं त्यांची गाडी थेट हॉटेलमध्ये घातली आता जाऊन ते एका टेबलावर बसले होते दोघे घामानं भिजले होते हृदयाची धडधड इतकी वाढली होती की एकमेकांना ऐकू येत होती त्यांनी टेबलवरचं पाणी गटागटा प्यायलं थोड्या वेळेला एक वेटर आला साहेब काय ऑर्डर करू त्या दोघांची अवस्था बघून तो म्हणाला काय झालं साहेब कुणाला आडू उडून आला का काय असं काही असेल तर इथून निघून जा उगा पोलिसांचा त्रास नको समीर आणि आकाशला समजत नव्हतं आपल्यासोबत काय घडते पण त्यांच्यासोबत आता इथून खरं पुढचं घडणार होतं आकाश मनाला भाऊ तसं काय नाही इथून पाच किलोमीटर मागे पेट्रोल पंप आहे तिथे आम्ही पेट्रोल भरलं आणि तेव्हापासून आम्ही त्याच जागेवर फिरत होतो ह्या तास बेटर हसला आणि म्हणाला साहेब तुम्ही काय बोलताय या रस्त्यावर पुढचे पंधरा किलोमीटर आणि मागचे पंचवीस किलोमीटर एकही पंप नाही तुम्ही नक्की नश येतात आता आकाश आणि समीरला खात्री पडली की त्यांच्यासोबत काहीतरी भयंसभर घडलं त्यांनी ठरवलं की रात्री याच हॉटेलमध्ये गारेज त्यांनी जेवणाची ऑर्डर दिली एक चिकन हंडी आणि एक तंदुरी दावा आकाश म्हणाला समीर म्हणाला तू थांब मी जरा हात धुवून येतो समीर गेला आकाश अजूनही त्या धक्क्यात होता तेवढ्यात वेटर चिकनची हंडी आणि रोटी घेऊन आला दहा पंधरा वीस मिनिटं झाली पण समीर काय परत आला नाही आकाशला काळजी वाटू लागली तो काउंटरवर जाऊन विचारतो माझा मित्र हात धुवायला गेला तो का अजून आला नाही काउंटरवरचा माणूस म्हणाला तो टॉयलेटमध्ये गेला असेल येईल तुम्ही बसा आकाश कुन्हा टेबलर येऊन बसला त्याला भूक लागली उठ लाग ला, त्याने रोटीचा त्या त्या एक टुकटा तोडला आणि चिकन हांडीवर बुडवला भाजी फिरवत असताना त्याला एक हाडूक लागलं त्यानं ते बाहेर काढलं ते हाडूक एका माणसाच्या बोटासारखं दिसत होतं त्या बोटावर एक अंगठी होती आणि ती अंगठी समीरची होती आकाशच्या काळजाचा ठोका चुकला त्यानं ते बोट उचलून नीट पाहिलं तर त्याची खात्री झाली तो जोरापकींचा जागेहून उठला त्याने बाहेर पाहिलं तर हॉटेलमध्ये कुणीच नव्हतं काही क्षणापूर्वी दिलं हॉटेल आता पूर्णपणे जुनं तुटकं फुटकं सगळीकडे कोळ्यांची जाळी असं झालं होतं लाईट चालू होत होती तो धावत काउंटरवर गेला तिथे कुणीच नव्हतं सगळं खंडर झालं होतं तो पुन्हा टेबलावर आला आणि बघतो तर त्या डिश मध्ये किड्या आळ्या पडल्या होत्या आणि ते बोट तसंच होतं त्याला आठवलं काउंटरवरचा माणूस म्हणाला होता समीर टॉयलेटमध्ये आहे तो धावत टॉयलेटकडे गेला दरवाजा वाजवला कुणीच उघडला नाही त्याने जोरात धक्का मारून दरवाजा उघडला तर आत पूर्ण जाळी लागली होती टॉयलेटची शीट तुटलेली होती आणि तिथे कुणीच नव्हतं तो पूर्णपणे होता होता रडत समीर समीर त्याची नजर हॉटेलच्या मागे असणाऱ्या किचनकडे गेली तिथून कि धूर निघत होता त्याला वाटलं तिथे कोणतरी असेल तो धावत गेला तर किचनच्या मागे एक मोठा तंदूर होता त्या तंदूरवर झाकण होतं त्याने रडत रडत ते झाकण काढलं आणि आत बघताच त्याच्या पायाखालची जमीन सरकली त्या तंदूरमध्ये एक मानवी सांगाला भाजत होता त्या सांगाऱ्यामध्ये अंगावरच्या अर्धवर जाळलेले कपडे पायातले बूट आकाशला कळलं तो त्याचा मित्र समीर होता आकाश इतक्या जोरात किंचा आला की कि त्याचा आवाज खाशातच दाबला गेला तो वेड्यासारखा हॉटेलच्या बाहेर पळाला त्याची बाईक तिथे नव्हती तो हायवेवर नुसता समीर समीर ओढत रडत पळत सुटला होता तो इतका पळत सुटला काहीच कळाल नव्हतं पळता पळता त्याला कोणतरी धरून जोरात हलवलं त्याचे डोळे उघडले त्याच्या समोर खूप गर्दी जमली होती एक माणूस त्याला मिठी मारून रडत होता अरे कुठे होतास तू किती शोधलं तुला आज एस टी खाली होऊन तू मरत होतास आकाशने त्या माणसाकडे पाहिलं तर ते त्याचे वडील होते त्याने स्वतःच्या शरीराकडे पाहिलं कपडे फाटलेले दाढी वाढलेली केस वाढलेले अंगावर पूर्ण मळ साचला होता तो एखाद्या भिकाऱ्यासारखा दिसत होता तो वडिलांना म्हणाला बाबा आपला समीर त्या हॉटेलमध्ये त्याला समीर मारलं वडील रडत होते बाळा कोणता समीर कोणतं हॉटेल तू दोन वर्षापासून सापडला नाहीयेत दोन वर्षापासून तू आणि समीर सोलापूरला निघाला होता तेव्हापासून तुम्ही बेपत्ता होता आज तू सापडला हे ऐकून आकाश पूर्णपणे शॉक झाला दोन वर्ष त्याला वाटलं होतं सगळं काही तासापुरती घडलंय पण तो चक्र इतका भयंकर होता की त्याने आकाशची दोन वर्ष घडून टाकली होती तर ही काल्पनिक स्टोरी तुम्हाला कशी वाटली चांगली वाटली असेल तर नक्की लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हालाही तुमच्यासोबतही असे काही प्रकार घडले असतील तर नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब